नमस्कार. श्री वामनराज प्रकाशनाने अक्षय वाङ्मयमाला या ग्रंथमालिकेअंतर्गत परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे वाङ्मय प्रकाशित केले आहे. या वाङ्मय सागरातील सार्थ शिक्षात्रयम हे अनमोल ग्रंथरत्न आज आपण बघणार आहोत. शास्त्रानुरूप आचरण ठेवून निष्काम कर्मयोग साधित ईश्वरोपासनेद्वारे ज्ञानप्राप्ती करवून घेऊन मोक्षलाभ कसा साधून घ्यावा याविषयी अत्यंत मर्मग्राही आणि सूक्ष्म असे विवरण सद्गुरू श्री स्वामी महाराजांनी प्रस्तुत ग्रंथात समाविष्ट असणाऱ्या तीन प्रकरणाद्वारे केलेले आहे. आदरणीय राष्ट्रीय पंडित श्री विनायक गोविंद देसाई यांनी ह्या महत्त्वाच्या ग्रंथाचा सुबोध व रसाळ असा अनुवाद केला आहे. कुमार शिक्षेत स्मृती स्मृती या ईश्वरांच्या आज्ञा आहेत, म्हणून त्यात सांगितलेली कर्मे ईश्वर संतोषार्थ करावीत. ईश्वरास्तित्वाबद्दल प्रमाण केनोपनिषदातील कथा, भक्तांसाठी शरीरधारण, शिरोळ गावातील भोजनपात्राची कथा, अतिथी सत्कारांचे महत्त्व इत्यादी विषय सांगून निष्काम कर्मयोगाचे महत्त्व विशद केलेले आहे. युवशिक्षेत उपास्य ईश्वराचे स्वरूप, वेदांचे अपौरुषेयत्व व प्रामाण्य, वेदांची व्यवस्था, श्रौत उपासनेचे स्वरूप, वाममार्गीय उपासनेचे निराकरण करून उपासनेने ईश्वर कसा प्रसन्न होतो हे श्री नारायण स्वामींच्या व समर्थ श्री रामदास स्वामींच्या उदाहरणाने स्पष्ट केलेले आहे. वृद्ध शिक्षेत प्रणवोपासना, श्रवण मननादिकांची व षडविध तात्पर्यांची लक्षणे, देशोपनिषतात्पर्य इत्यादी ज्ञानमार्गाविषयी सांगोपांग माहिती आलेली आहे. उपनिषदर्थ व सूत्रार्थ स्मरणार्थ हा ग्रंथही स्मरणीच आहे असे स्वतः श्री स्वामी महाराजांनीच म्हटलेले आहे.
तीनही उत्तम प्रकरण ग्रंथ संस्कृत भाषेत असल्याने संस्कृत न जाणणाऱ्या भाविकांनाही या ज्ञानाचा लाभ व्हावा म्हणून परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादांनी याचे मराठीत भाषांतर करण्याचे ठरविले. प्रस्तुत भाषांतरात श्लोक व त्याचा शब्दशः अनुवाद तेवढा दिलेला आहे. धन्यवाद.